नमस्कार.
नमस्कार.
हे माझे मामा आहेत. यांचं नाव आहे विनायक आनंद मोहिते. वय वर्ष किती असेल अंदाज करा. माझ्या मामाचं रनिंग एज, चालू वय आहे 83 वर्ष.
84.
आता 84 वर्ष त्यांनी पदार्पण केले.
हो.
त्यांचा जन्म आहे 8 ऑगस्ट 1942चा.
बरोबर.
आणि माझ्या मामांनी वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी 512मध्ये त्यांची सर्व्हिस पूर्ण केली. आता ते पेन्शनर आहेत. गेल्या 40-45 वर्षामध्ये त्यांनी संपूर्ण भारत पाहिला. हजारो लोकांना ते घेऊन गेले. हजारो लोकांना त्यांनी विविध ठिकाणी दाखवली आणि हा सगळा प्रवास त्यांनी लोकांना अतिशय कमी खर्चामध्ये करवला. असे मामा आता 83 वर्षेसुद्धा मला विचारूया. सांगा मामा, तुम्ही आता कोणती ट्रिप ऑर्गनाईज केली, कुठं चाललाय तुम्ही आता?
हो. मी आता सध्या गुजरात राज्य आणि राजस्थान राज्यामधली अशा दोन राज्यामधली जॉईंट ट्रिप ऑर्गनाईज केलेली आहे. ही ट्रिप माझी साधारणतः 25 डिसेंबरला सुरुवात होईल. सुरुवातीचे 9 दिवस मी गुजरातमध्ये फिरणार. प्रथम मी पुण्यावरून निघून वेरावळला जाणार. वेरावळवरनं बस पकडून जुनागडला जाणार. जुनागडवरनं तिथं मुक्काम करून जुनागड तीर्थ हे राजस्थानमध्ये आहे. राजस्थान या ठिकाणी एकमेव असं आहे. मग पुष्करचं तीर्थ झाल्यानंतर आम्ही येणार अजमेरला.
पुष्कर निवडणं, हां.
अजमेरला मुस्लिम धर्मियांचं फार मोठं सलीम चिश्ती नावाचा एक दर्गा आहे.
हां.
तो अजमेर दर्गा म्हणून प्रसिद्ध आहे. मग अजमेर दर्ग्या म्हणून आम्ही जयपूरला येणार. जयपूर ही राजस्थानची राजधानी आहे. जयपूर पाहणार. मग जयपूरनं आम्ही मथुरेला येणार, मथुरा पाहणार आणि मथुरेवरनं आम्ही पुण्याला येणार. हा आमचा साधारणतः 18 दिवसाचा आमचा कार्यक्रम आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं का, हे आमच्या मामाची स्मरणशक्ती.
हो.
या 83 वर्षामध्ये बऱ्याचशा लोकांना चालता येत नाही, बोलता येत नाही, त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही. पण 83 वर्षीसुद्धा ते ट्रिपला लोकांना कुठं कुठं घेऊन जाणार याची खडानखडा माहिती आमचे मामा देत आहेत. आहे का नाही एक आठवं आश्चर्य? आता तुम्ही मला सांगा मामा की तुमच्या ह्या ट्रिपच्या कालावधीमध्ये कोणकोणते तुम्हाला असे अविस्मरणीय अनुभव आले?
हां.
थोडक्यामध्ये सांगा की तुमचा एखादा दुसरा अनुभव की जो शेवटपर्यंत तुमच्या लक्षात राहील.
हो मित्र, निरनिराळे अनुभव आयुष्य जगण्याकरता येतात, तसे प्रवासाला बी प्रत्येक वेळेला निरनिराळे अनुभव येतात. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो की आम्ही जगन्नाथपुरीवरनं कलकत्ता येताना रेल्वे प्लॅटफॉर्मला दोन बाजूला दोन गाड्या लागलेल्या होत्या. आम्ही मध्ये थांबलो होतो. सर्वांना सांगितले की उजव्या बाजूची गाडी आपल्याला धरून कलकत्त्याला जायचं आहे. सगळे म्हणले हो हो म्हणले. आणि ज्या वेळेला आता आम्ही प्रवास सुरू करायला एक 10 मिनटं असताना आमच्या पार्टीतले अर्धे लोक डाव्या गाडीत बसले, अर्धे लोक उजव्या गाडीत बसले. डावी गाडी पहिली सुरू झाली. ती प्रवासाला निघाल्यावर उजव्या गाडीतले लोक म्हणले, अहो अहो गुरुजी, आपले ते लोक गेले त्या पलीकडच्या ट्रेनमधून. तर म्हणलं कसे काय गेले? तर ते म्हणले, अहो तुम्ही म्हणला होता ना की दोन गाड्या लागणार आहेत, एक डाव्या गाडीला बाजूला आणि एक उजव्या बाजूला, परंतु तुम्ही असं नाही म्हणला की तुम्ही उजव्या बाजूला जाणार आहे म्हणून. म्हणून त्यांना वाटलं चला आपण या गाडीत जाऊया, म्हणून गेले. त्या लोकाला मला पाहण्याकरता संपूर्ण दिवस गेला, तरी त्या लोकाला मी सोडलं नाही. दुसरा माझा अनुभव असा आहे की मी अमरनाथ यात्रेला गेल्यानंतर माझ्याबरोबरची एक 74 वर्षाची बाई हट्टाने म्हणली की मी अमरनाथलाच राहायला मागते. मग तिथं ती एकटीच राहिली. आम्ही इकडं आलो, तिची फार वाट पाहिली. आमचे प्रवासातले लोक म्हणले आम्ही काय थांबू शकत नाही. तेव्हा ते आमचे लोक पुढं काश्मीरला निघाले, परंतु मी आणि माझी बहीण नंदा आम्ही ह्या दोन भावंडांनी त्या बाईला शोधत पुन्हा अमरनाथला गेलो. 18 किलोमीटर पायी जाऊन रेटत आम्हाला समुद्रामध्ये थोडंसं फिरवण्याकरता घेऊन चालला होता. अचानक त्या 10 वर्षाच्या पोराच्या हातातून ते बांबू निसटला. त्याला काय कंट्रोल करता येईना, तो मोठ्या मोठ्याने रडायला लागला. आणि आम्ही साधारणतः किनाऱ्यापासून 500 ते 1000 फूट समुद्रामध्ये लागली. आम्ही साधारणतः 2 वाजता त्या बोटीत बसलो होतो. संध्याकाळ 6 वाजले तरी ती बोट तशी समुद्रामध्ये अगदी खोल समुद्रात चालली होती. आमच्या नशिबाने एक ठिकाणी लाईट हाऊसचा चौतारा बांधलेलं काम अधुरं राहिलं होतं. लाईट हाऊस म्हणजे हो,
पहिली जी तुमची ट्रिप आहे ही कधी सुरू केली तुम्ही वयाच्या?
साधारणतः बघा मी पहिली ट्रीप 72 साली सुरू केली.
म्हणजे तुमचं वय वर्ष काय होतं त्यावेळेला? 30 वर्ष.
30 वर्ष
तर मामाने आमच्या 30 वर्षापासून ज्या ट्रिपा यात्रा सुरू केल्यात आपल्या पूर्ण देशभरामध्ये, ते आता 2025 पर्यंत चालू आहेत.
यात्रा सुरू केल्या, 55 वर्ष, 55 वर्ष यात्रा आहे संपूर्ण भारत.
55 वर्ष ते लोकांना अव्याहत घेऊन जात आहेत.
हो
लोकांना ते घेऊन जातात, सुखरूप घेऊन जातात आणि सुखरूप घेऊन येतात.
हो.
असे हे आमचे 83 वर्षाचे तरुण मामा. कोणालाही विश्वास बसणार नाही की 83 वर्षीसुद्धा माणूस एवढा ॲक्टिव्ह आणि कार्यरत असू शकतो.
सांगितल्याबद्दल मनपूर्वक तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you.